नमस्कार कास्तकार बांधवांनो मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत कास्तकार बांधवांनो थमने टायटल वाचलं होम मित्रांनो कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची आवडता देशांतर्गत बाजारामध्ये मार्च महिन्यात असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार हो सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आवड ही देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात या ठिकाणी असे राहणार सोयाबीनचे बाजार पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर तर कृपया पण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना आवडला तर जरूर या व्हिडिओला इथ एकदा लाईक कर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथ एकदा शेअर कर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा कास्तकार बांधवांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार बाजारभू पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार बाजारभू जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे या सर्वांचा मार्च महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर मार्च महिन्यात कसे राहणार सोयाबीनचे बाजार या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं चला जाणून घेऊया सविस्तर उत्तर जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडे दहा डॉलर प्रतिबुशेच्या खाली आली आणि मार्च महिन्याच्या सुरुवातीला ब्राझीलकडून आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर मार्च महिन्याच्या उत्तरार्धात अर्जेंटिनाकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवक सुरू होईल आणि जसजशी ही सोयाबीनची आवक वाढत जाईल तसा तसा सोयाबीनच्या भावावरती याचा परिणाम होईल याच्यामुळे देशातील सोयाबीनचा सुद्धा घटणार आंतरराष्ट्रीय बाजारात मार्च महिन्यात सोयाबीनचा भाव दहा डॉलर प्रतिशेच्या खाली तर देशामध्ये पण आपल्याला दबावात दिसू शकतो त्याचबरोबर मित्रांनो हमी भावावर जेव्हापासून सोयाबीनची खरेदी बंद झाली तेव्हापासून सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढायला लागली ही आवक मार्च महिन्यात आणखीन जास्त वाढू शकते आणि याच्यामुळे सोयाबीनच्या भावावरील जो दबावे तो आनि शे दोन शेचा दबाव आहे तो आणखीन मोठ्या प्रमाणात उफाळून येऊ शकतो आणि याच्यामुळे शे दोनशेचा दबाव येऊन सोयाबीनचा जो सध्याचा भाव अडतीसशे ते चार हजार आहे तो जर मार्च महिन्यामध्ये छत्तीसशे ते एकोणचाळीसशेच्या दरम्यान येताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत मग विक्रीचा विचार आपल्या मनात असाल तर एकच गोष्ट सांगतो की चार हजार एक्केचाळीसशेचा भाव कधीही केव्हाही मिळाला तर तिथंच सोयाबीनची विक्री करून ओरिजिनल पावती घ्या म्हणजे भविष्यात भावांतर योजना जाहीर झाली तर आपला होईल फायदा कारण सोयाबीनचं भविष्य अजिबात उज्ज्वल नाही हे लक्षात ठेवा भविष्यात सोयाबीनच्या भावा बाबतीत लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपण सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एक एका नवीन व्हिडिओ सह मी आपला मित्र उदय उद्र लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार